ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
तर मला एकच दिलवाले मधला डायलॉग आठवतो, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में क्या दम था, जहाँ किसकी थी धूपे वहाँ पानी का. इथं आपलेच आपल्याला मातीत घालायला लागतं, कसं व्हायचं? त्यामुळे आता आपल्याला आपला धनुष्यबाण त्याचं खेचावं लागणार आहे.
आमदारकीची निवडणूक लढलोय, आमचे वडील आमदार होते. कशा पद्धतीनं भाजपचे निवडणूक तयारी करताय आम्ही जवळून बघितलेलं आहे. आणि भाजपच्या जिल्हाध्यक्षांकडे आता एबी फॉर्म देखील आलेत साहेब, खरं सांगायचं म्हणलं तर अशा पद्धतीचं भाजपची रणनीती करत आहे.
निश्चितपणे मार्गदर्शन करतील, पण आपल्याला जसं साठे साहेबांनी सांगितलं, एक काळी सोलापूर हे भगव्याचं होतं, आपल्याला आता इथली देशमुखी घालवायची आहे आणि पाटीलकी आणि म्हेत्रेशाही आणायची आहे, हे प्रत्येकाने लक्षात.
भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री आहेत किंवा त्यांचे पदाधिकारी आहेत, आपल्या शिवसैनिकाच्या कार्यकर्त्याला अद्याप एक रुपयाचा निधी कुणाला मिळाला नाही आणि भाजपच्या सगळ्या याद्या तयार आहेत, सगळ्यांना प्रमाण दिले जातात. त्या ठिकाणी आपण काहीतरी कठोर निर्णय घेतला पाहिजे.
पण आज आम्हाला तुमच्याकडनं एक शब्द ऐकायचा आहे. आम्ही दोनशे तीनशे चारशे किलोमीटरहून या जिल्ह्यामध्ये फिरतोय, मराठवाड्यात फिरतोय. आम्ही जेव्हा तुम्हाला फोन करू तेव्हा इथल्या जिल्हा प्रमुखांनी, इथल्या युवा सेनेच्या जिल्हा प्रमुख सांगितलं पाहिजे, पूर्वेजी, राहुलजी, किरणजी, आपला नगरसेवक दणदणीत मताने निवडून आलाय आणि नगर परिषदेवर आपल्या हक्काचा भगवा दिमाखात फडकलाय. पण हे कधी होईल? ज्या दिवशी ही गर्दी तुमच्या वॉर्डात दिसेल, ही गर्दी लोकांच्या दारात दिसेल, ही गर्दी जेव्हा एकनाथ शिंदे साहेबांचं काम, एकनाथ शिंदे साहेबांचे कष्ट, एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला त्याग जेव्हा लोकांना सांगतील, त्या दिवशी तीन डिसेंबरला ज्या नगर परिषदा आहेत त्या दिवशी नक्की भगवा फडकेल. हा आत्मविश्वास तुम्हालाही आहे आणि इथे बसलेल्या प्रत्येकाला आहे. पूर्वेजी निश्चितपणे मार्गदर्शन करतील, पण आपल्याला जसं साठे साहेबांनी सांगितलं, एक काळी सोलापूर हे भगव्याचं होतं, आपल्याला आता इथली देशमुखी घालवायची आहे आणि पाटीलकी आणि म्हेत्रेशाही आणायची आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे. कोण देशमुख आम्हाला माहिती नाही, आमच्या दृष्टीने साठे, आमच्या दृष्टीने बापू आणि आमच्या दृष्टीने म्हेत्रे साहेब आणि अमोलजी महत्वाचे आहेत आणि तुम्ही सगळे शिवसैनिक महत्वाचे आहात. हे काम तुम्हाला प्रत्येकाला करणं गरजेचं आहे. त्यामुळे त्याच्या आधी आपल्याला पूर्ण भगवा सोलापूर करून दाखवायचा आहे. तो दिवस नाही दूर जेव्हा भगव्याचं होईल पूर्ण सोलापूर. हे स्वप्न आपल्या प्रत्येकाला या ठिकाणी पाहायचं आहे. आपण पाहतोय म्हेत्रे साहेब फिरतायत, बापू फिरतायत, पूर्वेजी फिरतायत, महेशजी फिरतायत, अमोलजी फिरतायत, सगळं फिरतायत, पण तुमच्यापेक्षा तुमचा नेता एकनाथ शिंदे साहेब आज पाहायला आज नाही ते गेले अनेक वर्ष भिंगरी लावून फिरतायत.
आज खरं सांगायचं म्हणलं साहेब, युवा सेनाचं फार चांगलं काम चालू आहे साहेब.
आम्ही जिथे जिथं युवा सेनाचा टीम कमी पडत आहे, आम्ही फादर बॉडी या नात्यानं सर्व ठिकाणी पदाधिकारी देण्याचं काम केलेलं आहे साहेब. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराजमध्ये शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला देतो साहेब. फक्त तुम्ही वरनं ताकद लावा साहेब. आम्ही आमदारकीची निवडणूक लढलोय, आमचे वडील आमदार होते. कशा पद्धतीनं भाजपचे निवडणूक तयारी करताय आम्ही जवळून बघितलेलं आहे. आणि भाजपच्या जिल्हाध्यक्षांकडे आता एबी फॉर्म देखील आलेत साहेब. खरं सांगायचं म्हटलं तर अशा पद्धतीचं भाजपची रणनीती करत आहेत. नक्कीच आम्ही महायुती म्हणून काम करणारच. तुमचा आदेश जे का पक्षाचा आदेश असेल, महायुती असू दे किंवा स्वबळावर असू दे, आमची तयारी पूर्ण आम्ही केलेली आहे. दक्षिण सोलापूर असू दे किंवा
भगवा फडकणार आणि आघाड्या युत्या करण्याचं बी तुम्हाला चांगलं गणित माहिती आहे. तर या ठिकाणी काही ठिकाणी आमची कमी ताकद आहे पुरुष भाई, उगाच काही सांगत काही ठिकाणी आम्हाला युती आघाड्या कराव्या लागतील, काही ठिकाणी वेगळ्या पद्धतीने मार्ग अवलंबावे लागतील. ते सगळे अधिकार वरिष्ठ पातळीवर तुम्ही घ्यावेत आणि निश्चितपणे की एखादा पूर्वी चार आमदार शिवसेनेच्या करमाळा सोलापूर जिल्ह्यातून होते साहेब. जिल्हा परिषद आपली ताकद होती, जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष शिवसेनेचा होता आणि प्रचंड मोठी ताकद होती. पण ज्या दिवशी एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर पुन्हा एकदम पूर्ण ताकद या ठिकाणी आम्हाला मिळाली. आणि दुसरी एक मी या ठिकाणी सांगणार आहे साहेब की जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री आहेत किंवा त्यांचे पदाधिकारी आहेत, आपल्या शिवसैनिकाच्या कार्यकर्त्याला अद्याप एक रुपयाचा निधी कुणाला मिळाला नाही. आणि भाजपच्या सगळ्या याद्या तयार आहेत, सगळ्यांना प्रमा दिले जातात. या ठिकाणी आपण काहीतरी कठोर निर्णय घेतला पाहिजे. या ठिकाणी वारंवार आम्ही आदरणीय सरनाईक साहेबांना भेटलो, सरनाईक साहेबांकडे आपली जबाबदारी दिलेली आहे. त्यांच्या सुरेश दादा सरनाईक साहेबांनी सहाय्य करून पत्र दिले साहेब, सरनाईक साहेबांनी सहाय्य करून पत्र दिलेत तरी हा आपल्या सोलापूर जिल्ह्याचे संपर्क मंत्री आहेत. पण आता दिवस राहिले चार आणि भाजपच्या सर्व कार्यकर्त्यांच्या वार्डनी यादी जाऊन प्रमाद्याचं रात्रंदिवस काम चालू नियोजन मंडळाचं. आणि आमचे चारही जिल्हा प्रमुख असतील, आम्ही काय आम्हाला कुणाला एका जिल्हा प्रमुखाला काम जाणार नाही. जे पदाधिकारी निवडणुकीला उभा राहणार आहेत त्यांना दादा त्या संदर्भात मी या ठिकाणी विनंती करणार आहे की आपण त्यात लक्ष घालावं. आणि मला आशा आहे की आदरणीय तुम्हीही बोला आणि आदरणीय मोठ्या साहेबांना बी सांगा, कारण तुम्ही हा शिंदे साहेबांना बी सांगण्याचा तुम्हाला अधिकार रोज त्यांच्या तुम्ही फॅमिली मेंबर आहात, राहुल दादा आहेत, बाजीरावजी आहेत, की सोलापूर जिल्ह्यात फार शिवसैनिकावर अन्याय चालू आहे. हा अन्याय जर दूर केला तर अजून चित्र या जिल्ह्यात वेगळं दिसेल, अशा प्रकारची विनंती करतो. आणि एवढ्या वेळ लांबून तुम्ही आला.
मला एकच दिलवाले मधला डायलॉग आठवतो, हमें तो अपनों ने लूटा, गैरों में क्या दम था, जहाँ किश्ती थी डूबे वहाँ पानी कम था.
इथं आपलेच आपल्याला मातीत घालायला बसलं कसं वाचलं. त्यामुळे आता आपल्याला आपला धनुष्यबाण त्याचं खेचावं लागणार आहे, तरच पुढचं काम होणार आहे, नाहीतर आपलं काय होणार नाही. हे समजा फक्त दिखावा चालू आहे. शिवसेनेची ताकद भरपूर आहे. आणि बापू काय मेळावा, काय गर्दी, समजा ओके, त्याचा पुन्हा तुमचा आवाज घुमला पाहिजे. आणि बापू आमदार झाले पाहिजे, सर्व सोलापूर जिल्ह्याची इच्छा आहे. आणि बापूला देखील तेच झालंय, तुम्हाला बी तिथंच पक्षाने जागा दिला.
त्यानंतर स्थानिक स्वराज्याचं जिल्हा परिषदचं इलेक्शन आहे, त्याच्यात सुद्धा या सगळ्यांचा मोठा हातखंडा आहे. आणि त्यानंतर मग आपल्या सगळ्यांची सोलापूर महानगरपालिका लागणार आहे. सोलापूर महानगरपालिकेत आपल्या सगळ्याला माहित आहे, याआधी शिवसेनेचे बावीस नगरसेवक होते साहेब. काही कारणांनी काही लोक भारतीय जनता पार्टीत गेलेत, काही आहेत तिथं आहेत, आपल्याकडे सात ते आठ लोक आपल्या सोबत आहेत. पण आता पुन्हा एकदा पंचवीसच्या पुढचा आकडा गाठायला कोणतीही अडचण येणार नाही अशा पद्धतीचं नियोजन आपण केलेलं आहे. शंभर पैकी पंचवीस जागा शिवसेना स्वतंत्र लढून शंभर टक्के जिंकणार एवढा मी विश्वास देतो आपल्याला. फक्त आमच्या पाठीमागं कधी अडी अडचणीला काय फोन केल्यानंतर तुम्ही घेता, फोन लावता आणि आमच्या अडचणी दूर करता, तेवढंच करा. आम्ही.
धोरण त्या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं आणि आपण सर्वजण त्या ठिकाणी त्यांच्या पाठीमागं त्या ठिकाणी खांद्याला खांदा देऊन काम केलं. म्हणून आज ही तरुणाई आणि हा महाराष्ट्र त्या ठिकाणी सकारात्मक दृष्टिकोनातून आपल्या पक्षाकडे त्या ठिकाणी येतोय. आणि हीच संधी आज येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तुम्ही आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी उतरवायची आहे. आणि साहेबांनी केलेलं काम हे जनतेपर्यंत जर का घेऊन गेलं तर मला वाटतं साहेब आपल्याला कोणी त्या ठिकाणी कोण आपला विचार करतं याच्यापेक्षा आपण कोणाचा विचार करत नाही. आपली अके अकेला चलो ही भूमिका घेऊन जर आपण साहेबांचं काम घेऊन गेलो तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही सर्वजण तेवढे ताकदीनं काम करू आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये भगवामय वातावरण करू, हा विश्वास आमच्या सर्व सहकार्याच्या साक्षीनं आणि युवकांच्या साक्षीनं आपल्याला देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
असता फक्त ते झालं पण ते नंतर सगळं हे झालं. म्हणून बापू कामावर काय नसतंय. एवढं तुम्ही सहा हजार कोटीचे कामं केला, काय केले का लोकांनी तुम्हाला? म्हणून तिथं काय खोडे करावं ते करावं लागतंय. घराघरात आग लावावं लागतंय. एक ते अर्धा तिकडं अर्धा आमच्याकडे. शेवटचे दोन चार गावात ठेवायचे ते मी पण केले, तुम्ही पण केले, म्हणून पराभव झाला आपलं सगळं दोघांचं, माहिती आहे का? आता आपण पुढं असं करायचं नाही. ते लोक कसं करतात समोरचे भावा भावात भांडण लावते, घराघरात भांडण लावते. तुम्ही तसलं काय करू नका आताच. मी वरच्या लोकांना सांगू लागलो, नाही तर तुम्ही जाऊन उद्या सुरू करताल काहीतरी. लक्षात असू दे, फक्त एक डोक्यात ठेवायचं ते काहीतरी असं जाऊन कधी उपयोग करायचं ते तुम्ही करा. बाकी आता काय वेळ नाही, त्यांना भरपूर दिवस सकाळपासून मुंबईवरून निघाले. मी जास्त वेळ करत नाही. एक उदाहरण सांगतो फक्त, शिवसैनिक कसा असायला पाहिजे.